मित्रांनो, लोकसभेची गरमागरमी संबंध आपल्या देशभर चालली. महाराष्ट्रामध्ये तर जास्तच गरम वातावरण चाललंय. पहिल्या टप्प्यातलं मतदान झालं 5 जागांसाठी, दुसऱ्या टप्प्यातलं मतदान झालं 8 जागांसाठी. आता महाराष्ट्रामधला सर्वात निर्णायक टप्पा आहे तो म्हणजे तिसरा टप्पा. तिसऱ्या टप्प्याचं मतदान होतंय 7 मेला आणि या तिसऱ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या हेवीवेट फाईट आहेत. यामध्ये बारामती आहे, कोल्हापूर आहे, सांगली आहे आणि उस्मानाबाद. मित्रांनो, राज्यभरामध्ये बारामतीनंतर जर कुठल्या मतदारसंघाची सर्वात जास्त चर्चा आहे तर तो मतदारसंघ म्हणजे धाराशिव अर्थात उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ. मित्रांनो, ह्या मतदारसंघामधली जी लढत आहे ना, ही लढत कुठल्याही दोन विचारधारा किंवा महायुती, महाविकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किंवा शिवसेना उबाठा किंवा दोन व्यक्तींमधली लढाई नाही आहे. ही लढाई आहे एकाच कुटुंबातल्या दोन चुलत भावांमधली आणि या लढाईला रक्तरंजित इतिहास आहे. मित्रांनो, फलटण तालुक्यात, सातारा जिल्ह्यातल्या फलटण तालुक्यातल्या सातत्याच्या दुष्काळाला कंटाळून दोन भाऊ उस्मानाबादला स्थायिक झाले. यातला एक भाऊ तेरच्या पाटलांकडे दत्तक गेला आणि दुसरा भाऊ उस्मानाबादमध्येच राहिला. मित्रांनो, या तेरच्या पाटलांकडे जो भाऊ दत्तक म्हणून गेलता त्याच्या मुलांनी राजकारणात एंट्री घेतली आणि एक एक पावलं त्याने पुढं टाकली. मित्रांनो, तो मुलगा म्हणजे या राज्याचे माजी गृहमंत्री, माजी पाटबंधारे मंत्री, उस्मानाबादचे खासदार पद्मसिंह पाटील. आणि पद्मसिंह पाटील यांचे चुलत भाऊ म्हणजे काँग्रेसचे दिगंत नेते पवनराजे निंबाळकर. मित्रांनो, उस्मानाबादमधून जसं पद्मसिंह पाटील यांना एक वलय मिळत गेलं, उस्मानाबादमध्ये पद्मसिंह पाटील यांचं राजकीय वजन जसं जसं वाढत गेलं तसे तसे पवनराजे हायलाईट झाले. उस्मानाबादमधून ज्यावेळेस पद्मसिंह पाटील यांच्यावरती मुंबईत जाऊन राज्याचा कारभार सांभाळण्याची जबाबदारी आली, राज्याचं गृहमंत्रीपद असेल, पाटबंधारे पद मंत्रीपद असेल, हे सांभाळण्याची ज्यावेळेस त्यांच्याकडे जबाबदारी आली त्यावेळेस या पद्मसिंह पाटलांनी उस्मानाबाद जिल्ह्यातल्या स्थानिक राजकारणाची संपूर्ण जबाबदारी टाकली, ती म्हणजे आपले चुलत बंधू, सख्खे चुलत बंधू पवनराजे निंबाळकर यांच्याकडे. आणि इथूनच खऱ्या अर्थाने या संघर्षाला सुरुवात झाली. पवनराजे निंबाळकर यांचं हळूहळू वलय या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये वाढत गेलं, कार्यकर्त्यांचा गराडा त्यांच्या भोवती पडत गेला. पवनराजे निंबाळकर तेरणा कारखाना असेल किंवा उस्मानाबाद जिल्हा सहकारी बँकेमध्ये त्यांचं वर्चस्व होतं. मित्रांनो, 2004 साली महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि या उस्मानाबाद विधानसभा मतदारसंघातून उमेदवार होते ते म्हणजे पद्मसिंह पाटील आणि दुसरीकडे होते त्यांचे चुलत बंधू पवनराजे निंबाळकर. पण ह्या सर्व निवडणुकीमध्ये अटीतटीच्या लढतीमध्ये पद्मसिंह पाटील हे विजय झाले. पण हे पद्मसिंह पाटील विजय झाल्याच्या नंतर 2006 साली मित्रांनो कळंबोलीमध्ये एक हत्या झाली. ती हत्या होती काँग्रेसचे माजी नेते पवनराजे निंबाळकर यांच्या गाडीवरती अटॅक केला आणि यानंतर याच्यावरती CBI चौकशी झाली, बऱ्याच गोष्टी झाल्या, पद्मसिंह पाटलांवरती याचा आरोप पण झाला.
ही ह्या राजकारणाची मी तुम्हाला रक्तरंजित बाजू सांगतो की उस्मानाबादमधला संघर्ष हा किती भयानक आहे म्हणून. त्यानंतर 2009ची निवडणूक झाली. 2009च्या निवडणुकीमध्ये याच उस्मानाबाद विधानसभा मतदारसंघामधून शिवसेनेच्या तिकिटावर 26 वर्षाचा ओमप्रकाश पवनराजे निंबाळकर आमदार झाले. हे ओमराजे याच पवनराजे निंबाळकर यांचे चिरंजीव. त्यांनी पराभव केलता पद्मसिंह पाटील यांचे चिरंजीव राणा पाटील यांचा. त्यानंतर 2014च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामधून शिवसेनेचे रवींद्र गायकवाड सर हे निवडून आले. रवींद्र गायकवाड सरांनी या पद्मसिंह पाटील यांचा पराभव केलता 2014ला. त्यानंतर 2014च्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा ओमराजे उस्मानाबाद विधानसभेतून उभे राहिले आणि त्यांचा पुन्हा एकदा सामना राणा पाटील यांच्याबरोबर झाला. पण यावेळेस अटीतटीच्या लढतीमध्ये राणा पाटील ही निवडणूक जिंकली. त्यानंतर पुन्हा एकदा 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हे दोन सख्खे चुलत भाऊ समोरासमोर आले. ओमराजे हे शिवसेनेचे उमेदवार ह्या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये होते आणि राणा पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन शकलं व्हायच्या आधी हे राणा पाटील जे आहेत ना, हे राणा पाटील पवनराजे यांच्यासमोर कॅन्डिडेट होते, ओमराजे यांच्यासमोर कॅन्डिडेट होते. आणि ओमराजे यांनी ह्या राणा पाटलांचा उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये दारुण पराभव केलता. मित्रांनो, त्यानंतर 19च्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर हे राणा पाटील तुळजापूरला गेले आणि तुळजापूरमधून आमदार झाले आणि उस्मानाबाद विधानसभा मतदारसंघ जो होता हा ओमराजे निंबाळकर यांनी हट्ट करून शिवसेनेकडे ठेवला आणि इथून कैलास पाटील हे 2019च्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमदार झाले. ह्या दोन भावांचा मित्रांनो तुम्ही 6 महिन्यापूर्वी कलेक्टर ऑफिसमध्ये जो पीक विम्याच्या संदर्भामध्ये जो बाळा बाळा म्हणून एक व्हिडिओ गाजला होता त्याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की ह्या दोन सख्या चुलत भावांमधलं राजकीय द्वंद्व किती भयानक आहे आणि त्याचीच ही लढाई उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. ही लढाई महायुती महाविकास आघाडीमध्ये नाही आहे, तर ही लढाई आहे ओमराजे निंबाळकर फॅमिली आणि पद्मसिंह पाटील फॅमिलीमधली. त्याच्यामुळे याची चर्चा सबंध राज्यभर आहे. ह्या वेळेची जर आपण निवडणूक बघितली, ह्यावेळेस असं वाटत होतं की हा दोन फॅमिलीमधला संघर्ष निवडणुकीमध्ये होणार नाही, पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून रणजित पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना उमेदवारी या मतदारसंघामधून मिळाली आणि शिवसेना उबाठा गटाकडून विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर पुन्हा एकदा या मतदारसंघामधून दुसऱ्यांदा कंटेस्ट करतायत. आणि हा संघर्ष 2006 पासून जो पवनराजे निंबाळकर यांच्या हत्येपासून म्हणजे 2004च्या निवडणुकीपासून चाललाय. 2004च्या निवडणुकीमध्ये जर वर्तमानपत्रामध्ये जर खोटी बातमी गावगाव पोचली नसती तर 2004लाच पद्मसिंह पाटील यांचा उस्मानाबाद विधानसभा मतदारसंघामधून पराभव झाला असता. तो वेगळा विषय, त्याच्यासाठी तुम्हाला एक वेगळा व्हिडिओ बनावा लागेल.
तर हा 2024 पर्यंत हा संघर्ष चालला आहे. आणि जर 2024ची जर आपण निवडणूक बघितली, एक तर हा उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ खूप इंटरेस्टिंग आहे. हा मतदारसंघ मित्रांनो 3 जिल्ह्यांना मिळून तयार झाला आहे. यामध्ये लातूर जिल्ह्यातला औसा, जिथं अभिमन्यू पवार भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, उस्मानाबाद जिल्ह्यातले 4 विधानसभेचे मतदारसंघांचा याच्यात समावेश आहे. त्यामध्ये परांडा आहे, त्याचबरोबर मित्रांनो परांडा, तुळजापूर, उस्मानाबाद शहर आणि सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी या विधानसभा मतदारसंघाचा या लोकसभा मतदारसंघामध्ये समावेश आहे. मित्रांनो, हे जर सर्व आपण सर्व कॅल्क्युलेशन जर बघितलं आणि उस्मानाबादमध्ये एक शिवसेनेसाठी खूप मोठं एज आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटासाठी उस्मानाबादची लढाई ना ही जवळपास 60% 60-40चा रेशो आहे. म्हणजे 60% उबाठा गटाला इथं चान्स आहे आणि 40% ह्या पद्मश्री पाटील यांचे जे सुनबाई आहेत अर्चना पाटील यांना इथं चान्स आहे. कारण ओमराजे निंबाळकर यांचं काम बोलताय या मतदारसंघामध्ये. म्हणजे तुम्ही जरी तुमचे कोण पाहुणे रावळे असतील, परांड्याला असतील, बार्शीला असतील किंवा उस्मानाबाद शहरात असतील, औशाला असतील, है ना, या सर्व मतदारसंघामध्ये जर तुम्ही जर विचारलं तरी तुमच्या परीने तरी तुमच्या लक्षात येईल की जनतेचा जो कल आहे हा कल ओमराजे निंबाळकर यांच्याकडं आहे. याचं कारण असं की 24 तास अवेलेबल खासदार. म्हणजे ओमराजे निंबाळकर यांचे जर तुम्ही यूट्यूबवरती जर फोनचे किस्से जर बघितले तर तुमच्या लक्षात येईल की त्या माणसाचा जनसंपर्क किती आहे. आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना ज्यावेळेस स्प्लिट झाल्याच्या नंतर एक सिंपतीसुद्धा या ओमराजे निंबाळकर यांच्याबरोबर आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की ज्यावेळेस पालघरमधून कैलास पाटील जे पळून आले होते उद्धव ठाकरे यांच्याकडं, आणि हे कैलास पाटील यांना आणण्यामागं ह्या ओमराजे निंबाळकर यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची होती. आणि ओमराजे निंबाळकर त्यावेळेस ठामपणे उद्धव ठाकरे यांच्या मागे उभे होते आणि त्याचा फायदा त्यांना ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये होताना दिसतो. मित्रांनो, समोर जर आपण अर्चना पाटील यांचं जर सर्व बघितलं तर ह्या मतदारसंघामध्ये परांडामध्ये तानाजी सावंत मंत्री स्वतः आमदार आहेत, औशाला अभिमन्यू पवार आहेत, तुळजापूरमध्ये स्वतः राणा पाटील आहेत, उस्मानाबादमध्ये उस्मानाबाद विधानसभा मतदारसंघ मला वाटतं एकच हा शिवसेना किंवा महाविकास आघाडीकडे आहे कैलास पाटील यांचा, की बाकीच्या 5 मतदारसंघांमध्ये ना हे महायुतीचे आमदार आहेत. म्हणजे बार्शीला राजेंद्र राऊत, परांडाला तानाजी सावंत, तुळजापूरला राणा पाटील, औशाला अभिमन्यू पवार.
तर त्याच्यामुळं जर आपण जर पेपरवरती जर बघितलं तर पेपरवरती ह्या मतदारसंघामध्ये महायुतीचं पारडं आपल्याला जड वाटते, पण वास्तविकता वेगळी आहे. सर्वे काही सांगत असले, कोणी काही एक्सप्लेन करत असलं, पण जर तुम्ही ग्राउंडची रियालिटी जर चेक केली तर उस्मानाबादमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाला चान्स आहे. आणि हा चान्स काही शिवसेनेमुळं नाही आहे किंवा उद्धव ठाकरे यांच्या सिंपतीमुळं थोडा 5-10% असेल, पण हा चान्स आहे फक्त आणि फक्त शिवसेनेचे कॅन्डिडेट ओमराजे पवनराजे निंबाळकर यांच्यामुळं आणि ओमराजे निंबाळकर यांच्या जनसंपर्कामुळं, ओमराजे निंबाळकर यांच्या कामामुळं इथं शिवसेनेला चान्स आहे.